ये दोन मागण्या आहेत मागण्या आहेत म्हणणं हे बरोबर नाही हे दोन आमच्या अधिकार आहेत जे आम्हाला घटनेने दिलेले आहेत आणि राज्यकर्त्यांनी नाकारलेले आहेत ते दोन आमच्या हक्काने अधिकार आहेत पहिली गोष्ट अशी आहे की सरकारच्या कागदपत्रांनुसार माझ्या नाही त्यांना आमच्या बाबजारी कोणी लिहिणारे नव्हते ते जे ते ते होते ते त्यांच्याच बाब झाने लिहिणारे होते आम्ही नाही त्यांनी असे लिहिलेले आहे की धी धार क्रिमिनल ट्राईल आणि ट्राईब क्रिमिनल ट्राईब आणि नोमॅडिक ट्राईब याचं ट्रान्सलेशन काय होत याच ट्रान्सलेशन क्रिमिनल कास्ट का नाही होणार आम्ही जमाती आहोत आम्ही ट्रायबल लोक आहोत आदिवासी आता जर आम्ही आदिवासी आहोत तर आमचं इन्क्लुजन आदिवासींमध्ये का झालं नाही याचा जेव्हा मी विचार करायला लागलो तेव्हा असं लक्षात आलं की मुंबई इलाख्यामध्ये एक्क्याऐंशी जमाती ट्राईब होत्या ओके okay? एक्क्याऐंशी जमाती ट्राईब होते त्यात आम्ही होतो म्हणजे एकोणीशे साठ सालापर्यंत आम्ही ट्रायबल होतो सात साली महाराष्ट्र स्वतंत्र झाला गुजरात स्वतंत्र झाला बरोबर आहे आता महाराष्ट्र आणि गुजरात स्वतंत्र झाल्यावरती या एक्क्याऐंशी ज्या ट्रायबल कम्युनिटीज होत्या त्या एजिटी यायला पाहिजे होत्या ना त्या महाराष्ट्रामध्ये चाळीसच आल्या त्या ट्रायबल मध्ये घातल्या आणि उरलेल्या बेचाळीस जमाती कुठे गेल्या जेव्हा धरंगे पाटलांनी दांडू काढला आणि एक हातात घेतला तेव्हा कसं काय फडणवीस करा खरा खरा वाकला अजित पवार वाकला तो शिंदे वाकला तिघही नाही वाकले कारण मराठ्यांनी मुंबईमध्ये मुंबईमध्ये पाडली एवढी संख्या जमा केली हे तर गरीब माणसं आम्ही कुठली एवढी संख्या आणणार पण धरंगे पाटलांचे मी जाहीर आभार मानतो त्याने ही कोंडी फोडली त्यांनी राज्यकर्त्यांना गॅजेटेर वापरायला लावलं हैदराबादचं म्हणजे बाहेरचा चार एप्रस वापरणं भाग पाडलं आणि मराठ्यांना जी आर काढून सवलती दिल्या आता माझं एवढं म्हणणं आहे जो न्याय तुम्ही मराठ्यांना दिला न्याय तुम्ही आम्हाला द्या ना ज्या गॅजेटरचा वापर तुम्ही केला त्या गॅजेटर प्रमाणे आम्ही सगळे ट्रायबलच आहोत आज भटक्या समाजाच्या बेचाळीस जाती या एका प्लॅटफॉर्मवर आम्ही आणलेल्या आहेत आणि बेचाळीस जातीचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न सगळे आम्ही एका प्लॅटफॉर्मवर आणण्याचा प्रयत्न केलेला आहे आज बेचाळीस जातींना आरक्षण नाही म्हणजे जे बेचाळीस जातींना आरक्षण आहे ते अपुरं आहे आणि त्या या सर्व जाती आदिवासी आहेत ट्रायबल्स आहेत आणि नोमेडिक ट्राईब्स ऑफ क्रिमिनल ट्राईब्स अठराशे एकाहत्तरपासून आज दोन हजार पंचवीसपर्यंत आमच्यावर अन्याय होत आहेत आणि या मटक्या समाजाला कुठलंही नेतृत्व नाही म्हणजे जे नेतृत्व आहे ते आता वयस्कर झालेलं आहे त्यांच्या मार्गदर्शन घेऊन आम्ही आज हे फेडरेशन तयार केलेलं आहे आणि या फेडरेशनमार्फत हा मोर्चा बेचाळीस जातीचा होता फेडरेशन म्हणजे हे अपॉलिटिकल आहे राजकीय कसलाही संबंध नाही या फेडरेशनचा सर्व समाजाला फायदा होईल असं आम्ही पाहत आहोत आणि सरकारकडं माननीय मुख्यमंत्र्यांकडं आमची विनंती आहे की या भटक्या समाजावरती अठराशे एक्क्याहत्तरपासून आजपर्यंत जो अन्याय होतो आहे आमच्या मागण्यात आमचं राजकीय आरक्षण वेगळं करावं साडेपाच टक्के आहे ते आणि आम्ही कधीही ओबीसी नव्हतो आम्ही ओबीसी वर्गात नव्हतो ओबीसी नाही आम्हाला ओबीसी वर्गातून बाहेर काढावं आणि आम्हाला आमच्या आंदोलनामध्ये पाच हजारापेक्षा जास्त लोक आले होते आणि ही सुरुवात आहे आजच्या आंदोलनामध्ये हे फक्त महिन्याभरात आंदोलन उभं केलेलं आहे मागच्या दोन महिन्यापासून मी आणि माझे मित्र भरत विटकर साहेब आम्ही फिरतो आहोत सगळ्या समाजाला एकत्रित आणून आम्ही हे आंदोलन केलेलं आहे सरकारला जाग येण्यासाठी आणि आज त्या आंदोलनात पाच हजार लोक आले तर उद्या हे जे पन्नास हजार होतील पाच लाख होतील पन्नास लाख होतील आणि किती होतील हे आम्ही गॅरंटी देऊ शकत नाही कारण या बेचाळीस जाती आहेत त्या उद्या या, या बेचाळीस जाती जागर झाल्यानंतर हजार हजार आले तरी बेचाळीस हजार चवळीमधले ओबीसी वाले आमचे समजतात मराठा आमचे समजतात सगळे दलित चळवळ आम्हाला समजते परंतु याचं दुखणं कोणाला कळत नाही याची जाणीव होण्यासाठी अतिशय थोड्या वेळात या इलेक्शनच्या मध्ये मी समाजाला या ठिकाणी येण्याचं आवाहन केलं आणि आज माझ्या समाज बांधवांना त्यांचा हक्का कळलेला आहे मला खात्री आहे आज या समाज बांधवाला आम्ही आता जिल्हा जिल्ह्यामध्ये जाऊन या बैठका येणार आहोत आणि अशा समाज बांधवांना आणि आम्ही फेडरेशन केलेलं आहे कुठल्याही राजकीय पक्षाशी आम्ही ना संलग्न नाही आहोत समाज बांधवांच्या ज्या ज्या संघटना आहेत ज्या ज्या जातीच्या संघटना आहेत त्या सगळ्याला मान सन्मानानं आम्ही आमच्या फेडरेशन मध्ये आणणार आहोत त्यांचे काही प्रश्न असतील जे काही चर्चा असेल त्याला आम्ही वाट मोकळी करून देणार आहोत आणि कोणाच्याही आमचं संघटन कुठल्याही राजकीय पक्षाच्या दावणीला बांधणार नाही आणि याच्या ह्या विचारातून हे जे आता सार्वजनिक स्वराज्य संस्थेचं इलेक्शन आहे हे आमच्या बांधवांना आता करणार आहे आता आज पेटेल महाराष्ट्रामध्ये मुक्त म्हणणार आम्ही ओबीसीत पण हे आल्यामुळे आमचा आता गेला आणि याची जाणीव झाल्याच्या नंतर या सरकारला मला दाखवायचं आहे या बेचाळीस आग सत, तुँँँँँद्राव तुँँँँँद्राव या सरकारला आम्हाला दाखवायची अठ्याहत्तर वर्ष झाले स्वातंत्र्य मिळून आम्हाला अजून गावगाड्यातून सुद्धा बाहेर येऊन देणार नाही आणि म्हणून माझे बांधव आता बघितला बघितलं आपण पस्तीस जाती आज आमच्या बरोबर आल्या त्या आठ दिवसात माझ्या बांधवांनी आमच्यावर विश्वास ठेवला आणि या विश्वासाला तडा न जाऊन देण्यासाठी आम्ही आवर रात्र काम करणार